नमस्कार मंडळी, आज छानपैकी आपण केक रेसिपी करणार आहोत. त्यासाठी काही साहित्य काढलेले ते पाहूया. एक वाटी मैदा आहे, दूध पावडर आहे आणि रवा आहे बारीक, बटर घेतलेले आहे, वेलायची आहे आणि टुटी फुटी आहे, कस्टर्ड पावडर आहे आणि पहिली गोष्ट तर एक उरलेल्या गुलाबजामुनचा पाक आहे, त्याने आपण केक तयार करणार आहोत मस्तपैकी आणि खूप छान आणि सॉफ्ट पण होतो केक. आपण नक्की ट्राय करा. एक भांडं आता घेतलेले आहे मी आणि एक वाटी मैदा छानपैकी चाळून व्यवस्थित करून आपण भांडे टाकून घेतलेले आहे, बघू शकता. त्यासोबतच आपण रवा टाकणार, एक वाटीभर, छोटी वाटी आहे, दोन ते चार चमचे असेल. आणि आता व्यवस्थित मिक्स करून आपण पाक थोडं थोडं करून टाकून घेणार. व्यवस्थित मिक्स केल्यानंतरच आपण आता थोडेसे दूध पुन्हा घेणार आहोत. छान बघू शकता आपण थोडेसे दूध घेतलेले, मी जसे दूध आपल्याला लागेल केकसाठी तेवढे थोडे थोडे करूनच आपण मिक्स करणार, कारण की थोडे थोडे मिक्स केल्यानंतर ते पतले होणार नाही याची शक्यता आपण बघणार. अजून थोडेसे दूध टाकणार आहे, जास्त पातळ नाही आणि घट पण नाही, व्यवस्थित मिक्स करणार आपण छानपैकी. अजून थोडेसे दूध टाकणार आहे, बघू शकता थोडेसे दूध आहे अजून, तेही टाकून घेणार. थोडं थोडं करूनच आपण पतले होणार नाही याची आपण काळजी घेणार आहोत. मिश्रण बघू शकता सैलसर पण नाही जास्त, व्यवस्थित पडत आहे घड्या त्याच्या, तरी आपण थोडेसे दूध टाकणार आहे पुन्हा. आता व्यवस्थित मिक्स केल्यानंतरच आपण पुढचे साहित्य टाकणार. कस्टर्ड पावडर आहे अर्धी वाटी, तेही व्यवस्थित मिक्स करणार आता. आणि छोटे दुधाचे पा पावडर घेतलेले पाकीट, बघू शकता आपल्याला जे आवडेल ते, तेही व्यवस्थित मिक्स करून घेऊ. कस्टर्ड पाकू पावडर टाकून घेतलेले आणि दूध पावडरही टाकून घेतलेले. खूप छान गुलाबजामुनसारखाच लागतो केक, खूप टेस्टी होतो. दूध पावडरने खूप चव येते आणि कस्टर्डनेही खूप छान लागतो. बघू शकता रंगही खूप छान आलेले. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता आपण पुढचे साहित्य पुन्हा टाकून घेणार. तुटी फुटी टाकणार, थोडीशी ठाव ठेवलेली आहे केकवरून टाकण्यासाठी आणि वेलची आहे ते थोडीशी ओबडधोबड कुटून घेतलेली आहे तेही टाकणार. बटर छानपैकी वितळून घेणार आहोत आपण, घट्ट नाही टाकणार. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घेतलेले आहे, बघू शकता. आता थोडेसे दूध टाकून पुन्हा मिक्स करणार आपण, कारण की कस्टर्ड पावडर आणि रव्याने सगळं व्यवस्थित जिरतं ते छानपैकी मिक्स करणार आता, बघू शकता.
मिक्सच्या सहाय्याने आपण व्यवस्थित फेटून घेणार आहोत एकाच दिशेनं. आता दहा मिनटं आपण पुन्हा टाकून झाकून ठेवणार आहोत. नंतर आता कढई ठेवणार आहोत आपण. याला आता थोडेसे तेल लावून आणि पीठ म्हणजे चारी बाजूला लावून घेणार आहोत पातेल्याला. थोडेसे ऑइल आहे बघू शकता, आणि छान मैदा टाकून भुरभुरणार आहोत. यात यात आपण बॅटर तयार करणार आहोत, केक तयार करणार आहोत. त्या भांड्याला आपण व्यवस्थित तेल लावून घेतलेले आहे आणि थोडंसं मैदाही टाकणार आहे. चारी बाजूने व्यवस्थित लावून घेऊ. बघू शकता उरलेले मैदे आपण एका वाटीत काढून घेणार. आता काढलेले आहे बघू शकता. हे उरलेले मैदा आता एका वाटीत पुन्हा काढणार. वाटीत काढून घेतलेले आहे शिल्लकचे. आता हे सगळं मिश्रण आता पुन्हा आपण चेक करणार. छान फुगून आलेले बघू शकता आपण. हा बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा, एक चमचा बेकिंग पावडर घेतलेले, अर्धा चमचा मी बेकिंग सोडा घेतलेले आहे. थोडेसे दूध टाकून व्यवस्थित आता हे फेटून घेणार आहे, कारण लगेच ॲक्टिवे ॲक्टिवेट होतात ते. त्यासाठी आपण पटकन आता ह्याची प्रोसेस पटापट करणार आहोत. थोडेसे दूध पुन्हा टाकणार आहोत, कारण की व्यवस्थित मिक्स केल्यानंतर ते फुगून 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 येतो. बघू शकता लगेच कलर चेंज झालेला आहे त्यांचा केक बॅटरचा. आता पुन्हा आता आपण बटर गरम करून घेतलेले तेही टाकणार आणि छानपैकी व्यवस्थित मिक्स करणार. मिक्स केल्यानंतर आता फटाफट पुढची पुढची प्रोसेस आपण लगेच करणार आहोत. भांड्याला ऑइल आणि पीठ लावून घेतलेले आहे, मैदा पीठ, तर त्यात टाकून घेणार आहे सगळं मिश्रण. कढई तापण्यास ठेवलेली आहे फ्री हीटवर, बघू शकता. सर्व मिश्रण आता व्यवस्थित मिक्स करून थोडंसं टॅप करून, कारण की भरलेली हवा पुन्हा बाहेर निघण्यास कढई तापण्यास ठेवलेली आहे आणि एक स्टँड टाकलेले आहे त्याच्यात. आता व्यवस्थित केकची बॅटर आपण कढईत ठेवून घेणार आहोत. तीस ते पस्तीस मिनटापर्यंत आपण व्यवस्थित झाकण ठेवणार आहोत त्याच्यावर. यावर पोळपाट किंवा जड वस्तू आपण ठेवू शकतो. वीस मिनटानंतर मी चेक करत आहे तरी आपला केक बॅटर थोडं कच्चे आहे. पुन्हा मी झाकून ठेवणार आहे. पुन्हा आपण चेक करणार आहोत. बघू शकता आपण थोडेसे फुगून आलेले आहे. अर्धा बॅटरचे आता आपण बघू शकता अर्धा अर्धा किलो तरी केक तयार होतो. थोडीशी वरतून ड्राय टुटी फुटी आणि पिस्ता टाकलेले आहे. आपल्याला जे अवेलेबल असले का आपल्याकडं ड्रायफ्रूट आपण ते टाकू शकतो. यानेही खूप सुंदर दिसतो केक आणि खायलाही खूप चविष्ट होतो. पुन्हा आपण चेक करणार आहोत.
बघू शकता किती छान फुगून आलेला आहे, डबल झालेला आहे केक. आता आपण सुरीनं चेक करणार. बघू शकता काही चिपकलेले वगैरे नाही पीठ, एकदम ड्राय निघालेली सुरी. आपला केक तयार झालेला आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण एक दहा ते पंधरा मिनटं झाकणं ठेवून झाकण ठेवून बाजूला ठेवणार आहोत थंड होण्यासाठी. बघू शकता किती सॉफ्ट आणि किती छान झालेला आहे आपला केक. दिसणार दिसण्याला किती सुंदर आहे. केकची रेसिपी जरी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बघू शकता खूप छान आणि टेस्टी आणि उरलेल्या पाकापासून तयार केलेला आहे आपण केक.